हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चाललेली आहे गणपती बाप्पाला. तर आज माझा बड्डे आहे आणि केक वगैरे काही कट करणार नाही आज, फक्त साधा साधा बड्डे करणार.
का बरं?
आज चतुर्थी आहे, केक कट करून खायला थोडी भेटणार आहे.
आपण उपास अं, सोडायच्या अगोदर कट करू, टायमिंग झाला नाही नाही.
तरी हा केक नाही कट करायचा आज, जरा तब्येत बिघडली माझी, त्यामुळे मला बड्डे करायचा मूड नाही आज.
हम्म. नाही नाही, करू, कट करू, केक कट करायचा.
हा काय आणायचं आहे अनु म्हणती केक आणण्यापेक्षा काय आणायचं अनु तुला पिझ्झा?
काय आणू?
हा मला माहिती आहे तेरी मन की बात मेरे को पता रहती है.
पिझ्झा.
पिझ्झा आणून
तर आज केक वगैरे कट नाही करणार कारण तब्येत जरा बिघडली.
उपवास सोडल्यानंतर केक कट करू, एवढं काय.
नको, मला तब्येत खराब आहे, खायलाच इच्छा नाही मला.
पण सोडल्यानंतर पिझ्झा खाऊ.
मी आता उपवास आहे, चतुर्थी आहे म्हणून गणपती बाप्पाला चालली आहे.
लवकर चालते ना
चला,
तर अजून यश आला नाही स्कूलमधून, यांची दुपारी सुटली होती, आता येईल तो.
हे शाळा नाही अजून किती टाइम झाला?
आणि तो आला तर चहा देशील का ग?
गरम करून देते तू.
हा चहा गरम करून द्या त्याला, चहा बनवून ठेवलाय. तर चला आधी आम्ही गणपती बाप्पाला जाऊन येतो.
चला, तर आता आलोय मंदिरामध्ये आणि आज बर्थडे सुरेखाचा आणि आज चतुर्थी पण आहे, त्याच्यामुळे आलेलो आहे आम्ही मंदिरामध्ये. आज खूप गर्दी आहे आज इथं. हम्म. कोणता सांगतो
मला कोणता पेस्ट्रीज घ्या नाही का? हो घ्या चॉकलेट फ्लेवरचा
मॅडम? दोन नंबर लाईनचा कितीला आहे? तीनशे. चॉकलेट आहे ना यामध्ये? दोन मध्ये चॉकलेट आहे का?
चॉकलेट.
आहे ना.
हा
तीन नंबर घ्यायचा का पायनॅपल घ्यायचा?
ते छोटा घ्या वारसा,
तुला कोणता आवडत सांग. हा घेऊ का?
मला तो आवडतो.
मग हा घेऊ ना.
नको ते मी पायनॅपल नाही
मग हा घे ना चॉकलेट. लय छोटा आहे का तो?
करा छोटाच, आपण चार जण आहे. घ्या छोटाच.
तर आत्ताच आलेलो आहे आम्ही इकडे, केक घेऊन आलेलो आहे.
यांना कशाची पुस्तकं दिली आता म्हणजे?
इकडे नूडल्स आणलेले आज बर्थडे निमित्त. आज नूडल्स बनवणार आहे आम्ही. इकडं कोबी भाज्या वगैरे सगळं आणलेलं आहे. बर्थडे गर्ल आता इकडे फिरव राहिली आणि दादूला पुस्तकं भेटलेले शाळेतून.
पुस्तकं घेतली शाळेतून आज. दादा आज लय उशीर आला. आज पहिल्यांदा असा सिंपल सिंपल बर्थडे चालू आहे माझा.
आणि आज सुरेखा ऑलरेडी आजारी आहे, त्याच्यामुळे मग आता
आजारी आहे, बर्थडे करायचाच नव्हता, पण यश काय ऐका ना, यश म्हणायचा केकच आणा मम्मी, केकच आणा.
मम्मी, तू घरी होती का? मी पाच साडेसहाला घरी आले.
तिनं तो ऐकलाच बरं का खरंच.
सुरेखा मॅडमचा वाढदिवस आहे. कट झाला बघ थोडा, तिने हलावल्यामुळे झालं.
जाऊ त्याला काय होतं.
त्याने तुला कुठून धरून आणले का? दादा तुला धरून आणलाय
यांना धरून आणलंय काय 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 माहिती.
हा ना.
माझी बाई तशी का?
ती स्माईल कशी आहे म्हणा.
हा, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Surekha, happy birthday to you.
अरे म्हणा, अरे म्हण. अरे
चला केक भरवा, केक भरवा.
बी
दोन घे घे
हम्म. हम्म. हा घे खाशीन.
खाशील. I I काय खरं दिसत नाही या पोरांचं.
हा घे. हा
आणा डिश तुम्हाला काढून दे देवा.
नाही, मी घालतो.
नको ए तोंडाला नका लावू बरं का.
हा, happy birthday,
नाही ए ते पिंपल्स येते तोंडाला. नाही.
happy birthday to you,
बस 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 बस. ते काय joker
happy birthday dear Baby,
joker केला काय?
घे एवढं घे.
बस.
आता बर्थडे वुमन ऑलरेडी आजारी, पण आता तरी काही म्हटलं चला आता नको नाट लावायला म्हणून नुसता केक कापला.
घ्या कोणाला घ्यायचं घ्या चला उठा. हा ना, अश्विनीला नाही बोलावलं,
साडूला त्यांना पण नाही बोलवलं, करायचंच नव्हतं ऑलरेडी, पण मग पण सुरेखा म्हटले नाही करायचा केक, नाही कापायचा, पण म्हटलं आता चला दरवर्षी कापतो तर यावर्षी पण कापू.
करायचाच नव्हता, पण आता उशीर पण झालाय त्याच्यामुळे त्यांना पण नाही बोलावलं.
मग आणला एक आपला छोटासा. त्या पद्धतीने केक कटिंग झालेला आहे. आणि आज सुरेखाने केक का नाही खाल्ला तर आज उपवास आहे, संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळे मग आता न नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी चंद्रोदय, त्यामुळे चंद्रोदय झाल्याच्या नंतरच उपवास सोडणार आहे.
हा सारं तोंड रंगावलेलं आहे आणि सगळं तोंड रंगून टाकलंय.
त्याच्यानंतर मग तिला मस्तपैकी आणि उपवासाला आज आम्ही एक एकदम सिंपल बनवणार आहे.
आणि उपासाला काय मेनू आहे आज?
तर हक्का नूडल्स, हक्का नूडल्स, हक्का हक्का हक्का.
अक्का का अक्का नूडल्स, ए अक्का नूडल्स बनवणार आहे ग.
<laughs> आणि सुरेखा अक्का म्हणते, पण अक्का नाही, हक्का हक्का नूडल्स बनवणार आहे आम्ही.
हा ना? चल.
तर मग इकडे केक खायचं काम चालू आहे. आणि केक खाल्ल्यानंतर आता आम्ही तिघं बनवणार आहे, तनू, अनु आणि मी, दादू.
हा अनुला येते रेसिपी.
आम्ही तिघं, दादूर आम्ही आता हक्का नूडल्स बनवतो.
मला अभ्यास
आणि अनुची यांची परीक्षा पण आहे.
अभ्यास नका करावा म्हणा.
टाकेल
आणि अनुने मस्तपैकी फ्रीजमधून छानपैकी केक आणलाय.
तू मॅथचा कधी अभ्यास करते? मी तर आजपर्यंत तुला मॅथचा अभ्यास करताना बघितलं नाही.
काय काय सुरेखा, अनुने एकदम मस्त हळूच फ्रीजमधून केक आणला, हलूच हलूच आणलेला आहे.
हा हा
असं
ती म्हणली ना, सांडला तर काही नाही होत, सांडला तर काही नाही होत.
सांडलं तर काय होत नाही. आणि मग शेवटी थोडासा सांडला, त्याच्यामुळे अनुने मग मस्त एन्जॉय केलेला आहे आज बर्थडे मध्ये. दादू तर मस्त एन्जॉय करून राहिलाय.
हे घे.
तर चला आता रेसिपी स्टार्ट करूया.
तर आता इकडं अख्खा नो हक्का नूडल्सचा चालू आहे आता बेत. इकडं पाणी ठेवलंय आता गरम करायला.
बोल राजूला.
तर नूडल्स आणलेला एक पॅक पूर्ण. सुरेखा आता इकडं भाज्या कटिंग करून घेतात.
अगं बाई, फिल्टरच्या पाण्याने तू म्हणलं घे आता चल.
फिल्टर नाही पाण्याने धुवायचं ना आणता हे पोरी. तर इकडं पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी टाकतो उकडायला. थोडेसे गरम पाण्यामध्ये टाकून वाफडून घ्यायचे नूडल्स. ताटक येईल मग मी
कोबी आणू, कोबी वीस रुपयाला, शिमला मिरची वीस रुपयाला.
भाज्या महागच झाल्या अगं. काय उकळलं.
कुठं आहे का?
मी तर दहा रुपयालाच आणला असता, पण पप्पांनी भावच करून दिला नाही मला. ते म्हणजे भाव नसतो करायचा, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मालाचा भाव नसतो करायचा,
हम्म मग आपण पण शेतकरी ना.
त्यामुळे मग भावच नाही केला.
हा, मुलं सगळेच कामाला लागलेले आहेत. दादू पण निश्चित ताटा बिटा घेतोय. तनू दिदी, अनु दिदी खूप कामं करतात आज.
पाहिजे लावू राहिला
नको लावा आता, बस झाले.
बाजार आहे ना
खाली काढलं होतं, जागा नव्हती, दिलं नव्हतं.
नको लय काम करू बाळा. आणि दादूला वाटलं माझाच बड्डे काय, नवीन कपडे बिपडे घालून बसलाय.
त्याचा बर्थडे
पहिल्यांदा घालेल्या बर्थडेचा ड्रेस पहिल्यांदा घाले.
हा, दादाला वाटलं. हम्म मुली एकदम असं मन लावून काम चाललंय, वर सुद्धा मान बघत नाही, डोकवत नाही.
पहिल्यांदा घालेल, त्याच्यात बर्थडेचा ड्रेस आहे मावशाने घे.
ते
वा, काय मन लावून चालू.
किस आणू किस एवढं सगळं किसावं लागलं.
इस बाई इस दोडका किस सानू किसी ती आल्लो, तनू किसी ती भोपळा.
थोडी मोठी घेतली.
ओ बाबा, हा शब्द वाचता ते नाव पुन्हा शब्द वाचा नाही हे.
कोणता कोणता?
हा हे.
तांबडा पांढरा मटण रस्सा. बावट आज हे
अ काय बोलले तुम्ही? काय बोलले? काय बोलले?
<laughs> तो मुद्दा तो मुद्दा मला वाचायला दिला ना.
काय वाचायले?
तांबडा पो तांबडा पांढरा मटण रस्सा तो शब्द वाचायला दिला. चतुर्थीचा मला सांग रे का रे खोटारड्या.
यांना कशाचं
तर इकडं आलेली आता उकळी.
टाकू अर्धी वाटी.
तर अनुदिदी आता किती इकडं soya sauce, chilli
हा टाक. हा बस बस बस.
mummy, याच्यात घालू का?
हा हा घाल.
chilli sauce, soya sauce आता घेऊन राहिले इकडं.
काय ते हा ठेव करून.
इकडं किसान केचप आता केलंय मिश्रण.
खूप आहे. किती टाकायचं?
इकडं खूप धावपळ चालू आहे दाद्या.
गोबी गोबी
कोबी मी काय केलं?
मी काय टाकायचंय, एक चमचा टाकावंच लागणार आहे मी थोडं.
कोबी बघ थोडा टाकायचं, किती टाका मामी विचार.
बस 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 बस.
हो पप्पा,
गरम आहे, चटका लागेल थोडी.
आग लगी बस्ती में खड़ी हमारा, आग लगी बस्ती में खड़ी.
थांबा, आताच नाही टाकायचं. टाक. हा टाक तेवढं.
मला थोडं लागत होतं.
मग कसं ठेवते.
आता एक जणांनी ना आता मला ते नको हलवतो आता.
तुम्ही करा.
सारखं बाळा अजून खाऊन पहा बरं खरंच.
हम्म.
थांबायचं
केला थोडा. हम्म. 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 झालेले आता रेडी, चला.
झाले सगळे मिक्स झाले पाय बरं बाळा.
हम्म. हम्म. कसं आहे लागतंय खाऊन पहा. बसा तनु
ए,
बंद करा ना,
दे, बसा तनु
बसा रे खायला
बंद करा ना, बंद
दे. हम्म.
खाऊन पाय.
करा ना. हात पुसायला द्या ना.
हम्म.
नॅपकिन कुठे?
हम्म.
नॅपकिन दे ना तेवढं.
तर आता आलेलं आहे कोबी आणि नूडल्स. पाहायचं ते गंमत बघा, इकडं पातेलं भरून जेवढी बिर्याणी करतो तेवढं नूडल्स. <laughs> आणि हट्ट कोणाचा होता हट्ट. <laughs>
आपला ना
तर आता चला. वा वा, आज मजाच आहे ना, मजा आहे आज म्हणलं. आज बघा नूडल्स वाढायला काय चालू आहे. वा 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 वा, खाऊन खायचे पण जरा व्यवस्थित असं. वा.
मामे मामे मुची वाव वाव
हम्म.
मला
आणि इकडं बर्थडे वुमनचा केक पण आता केक पण कटिंग चालू आहे इकडं.
ते
आता घेतलं वाढ. तर आता बसले आता सगळे जेवायला, या जेवायला तुम्ही पण.
तर आता आले सुरेखा ताईच्या घरी आणि अं, माझा अपूर्ण राहिला ब्लाऊज आता त्याच्या.
हा, काल आली नाही, काल बोलावलं होतं पण काल.
अगं काल काय झालं, म्हणलं आज अश्विन दीदीच्या घरी जाऊ, मग तुझ्या घरी येऊ आणि तसंच मिरगावला जाऊ.
हा ना,
मग अश्विन दीदीने लय फोर्स केला, थांब थांब थांब.
मग आज पण थांबा मुक्कामाला, आज पण मुक्कामाला थांबा.
उद्या लग्न आहे ना, लग्न आज हळद आहे, मग त्याच्यामुळे आज नाही, पण तिकडून येताना थांबू.
शिव शिव शिव, हा शिवनी घंटी घेतली बाय.
हा तिक तिकडनं येताना मग येऊ. काल काल ना हा तिकडनं येताना मुक्कामाला येऊ.
बर बर, तिकडून येतो मुक्कामाला या मग. हा
इकडनं यायचं होतं, इकडूनच जाणार होतो घरी, पण काय मग भेटलाच नाही.
हा, पण
ताई अश्विन दीदी म्हणे थांबच, मग थांबून घेतलं.
बरं झालं मग काय.
आणि शिव पण म्हणला थांब.
हा ना, शिवला थकला असेल.
आणि तिकडून येताना तर इथे माझं ब्लाऊज साडी आणलेली होती आणि त्याच्या हुका आणि नॉट्स लावायच्या बाकी राहिल्या होत्या, कारण की ना हे याच्यात आणि आणि त्याचे नॉट्स आणि हुक लावायच्या बाकी होत्या, तर तिच्याकडून आता पूर्ण करून घेते.
हे काय हे ब्लाऊज, याची साडी कशी ग? हा ती बघितली मी तशी व्हिडिओ मध्ये, ते बंद गळा शिवलाय.
आणि रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले होते ब्लाऊज पूर्ण करता करता.
तू इकडे आली असती तर एवढा वेळ नसता लागला.
आणि ना हे शिवचा पण कुर्ता शर्ट करायचा होता, तो म्हणत होता मम्मी तुझं राहू दे, माझं कर माझं कर.
मग त्याला घालायला नको का?
त्याचे उद्योग पाहिले का? काय करते
शिव तुला फेटा नाही घालायचा का?
काय करते शिव?
दादा शिव एवढा कसं म्हणायचं मला फेटा लागत फेटा.
हा शिवला उद्या फेटा. अरे शिवचा चष्मा घरीच राहिला, घरीच राहिला त्याचा चष्मा.
अरे द्या मग दुसरा घ्या आता.
आता दुसराच घाला. आणि पप्पाला सांग घरीच राहिला चंपा. त्या बाय इथं बसले सुरेखा ताई.
टेम्पो घरी राहायला
नॉट्स देते थांब तुला त्याच्या आणलंय मी.
घेते आणलाय का तू?
हम्म. तर आता ही पुढची कसं करते
मला स्टूलच आणावं लागेल. शिव आपला स्टूल कोण आहे? स्टूल.
मी माझ्या ब्लाऊजला हुका लावते,
हा मी बनवते लटकन.
नॉट्स बनवते.
नॉट्स नाही ग, लटकन बनवते.
बहीण कामा येत नाही
हा ना, तरी एक राहिला. जाऊ दे आता, त्याला लेस लावले असते सिल्वर कलरचे, अजून भारी दिसला.
काय ग?
तू आली असती काय गई रात्री आली असती, तुला दिलं नसतं का व्यवस्थित करून.
हा ना, अगं यायचं होतं पण मग ती म्हणली राय राय राय, जाऊ दे म्हणलं आता म्हणते काय.
हा ना.
चलो आता आम्ही निघालोय घरी.
चला आता प्रियांका निघाली, घरी चालले यांच्या.
हम्म, आता टाइम
शिव थांब ना, ए थांब ना, पण मावशी जवळ थांब ना. हा हा थांब ना पण.
थांबायचा थांबायचा
हा
ते कोपेवाडी जायचं का मिरगाव?
कुठं जायचं? कोपेवाडीला जायचं का?
मिरगाव जाऊ ना.
मे हा मेडगावला
त्याला कोळपेवाडीची आजीची जास्त आठवण येईल.
त्याला दुकानची यायले, दुकानची येता नाही या बर का मग इकडून.
हा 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 येतात ना ना.
ते घेतलं ना ते
हा
येतात म्हणता. हॅलो फ्रेंड्स, काय चाललं तुमचं?
मन
नाही हा काय मोठ्यानं बोल ना, काय चाललं म्हणा तुमचं?
काय चाललंय? मोठ्यानं बोल ना.
मी बोल चाललो.
वेळ चाललं.
मग एक असे मस्त पाहिले ना तिकडची.
Bye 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 कर.
bye bye कर, बाय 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 कर फ्रेंड्सला, बाय बाय कर म्हणा.
चल स्वेटर घाल, टोपी घाल,
आता आम्ही चाललो बोल. मी येऊ तुमच्या सोबत? नाही का? हा नाही, पप्पा नाही गेले काही अजून. मग मला येऊ तुमच्या गाडीवर.
चल धरा.